Bharat विरुद्ध इंग्लंड कसोटी मालिका वेळापत्रक जाहीर. हे सामने केव्हा, कोठे खेळवले जाणार आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, मी आहे सोमनाथ सगर, आपण पाहत आहात क्रिकेट मराठी. तर मित्रांनो, IPL आता संपलेले आहे. आता 20 जून पासून भारत विरुद्ध इंग्लंड कसोटी मालिकेला सुरुवात होणार आहे. यामध्ये पाच कसोटी सामने खेळवले जाणार आहेत. मित्रांनो, कसोटीमधून रोहित शर्मा आणि विराट कोहली या दोघांनी रिटायरमेंट घेतलेली आहे. तर भारताची ही युवा टीम असणार आहे, यंग टीम असणार आहे. यासारखे यामध्ये साई सुदर्शन, प्रसिद्ध कृष्णा यासारखे खेळाडू निवडलेले आहेत. तर shubhaman gill हा इंडियाचा आता सध्याचा कर्णधार असणार आहे. Rishabh panth हा इंडियाचा व्हाईस कॅप्टन असणार आहे. तर आपण पाहूया संपूर्ण मालिकेचे वेळापत्रक. तर 20 जून पासून या मालिकेला सुरुवात होणार आहे. तर यामध्ये पाच कसोटी सामने खेळवले जाणार आहेत. तर पहिला कसोटी सामना 20 जून ते 24 जून या दरम्यान खेळवला जाणार आहे. तर दुसरा कसोटी सामना 2 जुलै ते 6 जुलै या दरम्यान खेळवला जाणार आहे. तर तिसरा कसोटी सामना 10 जुलै ते 14 जुलै या दरम्यान खेळवला जाणार आहे. तर चौथा कसोटी सामना 23 जुलै ते 27 जुलै या दरम्यान खेळवला जाणार आहे आणि पाचवा कसोटी सामना 31 जुलै ते 5 ऑगस्ट या दरम्यान खेळवला जाणार आहे. तर ही पाच कसोटी सामन्याची मालिका असणार आहे. यामध्ये रोहित शर्मा आणि विराट कोहली खेळणार नाहीत. त्यांनी कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केलेली आहे. शुभमन गिलचे आता ही पर्व सुरू झालेलं आहे. shubhaman gill इंडियाचा कॅप्टन आहे. शुभमन गिलचे हे युग सुरू झालेलं आहे. यामध्ये साई सुदर्शन यासारखे टॅलेंटेड प्लेयर्स आपल्याला कसोटी क्रिकेटमध्ये आता खेळताना दिसतील. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, shubhaman gill आणि त्याची टीम इंग्लंडमध्ये जाऊन इंग्लंडचा पराभव करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा युट्यूब चॅनल सबस्क्राईब.